नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Home Cooks मध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण Home Cooks मध्ये बनवत आहे कुरकुरीत तोंडात टाकताच विरघळणारा साबुदाणा चिवडा. बऱ्याच लोकांना साबुदाणा चिवडा खायला तर आवडतो, पण घरी करायच्या मागे लागत नाहीत, कारण तो आतपर्यंत तळला जात नाही. तर त्यासाठी मी एक छोटी ट्रिक सांगणार आहे. तुम्ही जर का ती तंतोतंत फॉलो केली तर तुमचा चिवडा आतपर्यंत व्यवस्थित तळला जाईल आणि मार्केटमध्ये कसा एकदम खुसखुशीत कुरकुरीत आणि तोंडात टाकताच जसा चिवडा विरघळतो तसा तुमचा चिवडा तयार होईल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्हाला जर का माझी ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवातीला लागणारं साहित्य पाहूयात. त्यासाठी इथे मी पावशेर नायलॉन घेतलेला आहे. आता हा बाजारामध्ये इझिली अवेलेबल असतो आणि अगदी स्वस्त दरामध्ये असा हा नायलॉन भेटतो. यानंतर इथे मी अर्धा पावशेर शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याचसोबत इथे अर्धी वाटी खोबऱ्याची मी पातळ पातळ काप काढून घेतलेले आहे. सोबत इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तुम्ही जर का कढीपत्ता उपवासाला वापरत असाल तर तुम्ही कढीपत्ता सुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथे मी दोन चमचा साखर घेतलेली आहे. आता याची आपण पावडर करून वापरणार आहोत. त्यानंतर इथे चवीपुरतं मीठ लागणार आहे, ते घेतलेलं आहे. आणि तळण करण्यासाठी पावशेर तेल घेतलेलं आहे. आता हे झालं साहित्य. आता पूर्णपणे रेसिपी कशी करायची हे पाहूया. सुरुवातीला जो आपण साबुदाणा घेतलेला आहे याला आपण थोडंसं पाणी लावून ठेवायचं आहे. अगदी इथे पाणी लावत असताना चमच्याने मोजूनच घ्यायचं आहे. तर पावशेर साबुदाणा आहे त्यासाठी मी दोन चमचा फक्त पाणी लावलेला आहे आणि पाणी लावून व्यवस्थित घोळून घ्यायचं आहे. प्रत्येक साबुदाण्याला इथे आपल्याला पाणी लागलं पाहिजे.
यानंतर यावरती झाकण.
ठेवून आपण कमीत कमी पाच मिनिट याला बाजूला असंच करून ठेवायचं आहे आणि त्यानंतर नायलॉन तळायला घ्यायचं आहे. तर इथे पाच मिनिट पूर्ण झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता जे आपण पाणी लावलं होतं ते पूर्णपणे यामध्ये शोषून घेतलेलं आहे आणि नायलॉन आहे तो पूर्णपणे मोकळा झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता. आणि पाणी लावल्यानंतर हा अशाच प्रकारे मोकळा झाला तरच आपण तळायला घ्यायचा. आणि यावरती जर का थोडं जरी पाणी राहिलं असेल तर ते पूर्ण शोषलं गेलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही पुन्हा पाच मिनिट व्यवस्थित झाकून ठेवू शकता. तर मंडळी, तेल आपण कशा प्रकारे गरम करतोय किंवा साबुदाणा आपण कसा तळतोय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही जर का ही स्टेप अगदी व्यवस्थित केली नाही तर चिवडा अजिबात चांगला होणार नाही. त्यामुळे तेल हे पहिल्यांदा व्यवस्थित कडकडीत गरम व्हायला हवं आणि तेल कडकडीत जरी गरम झालं तरी सुद्धा जेव्हा आपण साबुदाणा यामध्ये सोडतो त्यावेळी गॅस फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण साबुदाणा सोडायचा आहे.
साबुदाणा तेलात सोडल्यानंतर तो हळूहळू असा फुगून वरती येतो. अशा वेळेला बऱ्याच जणांना असं वाटतं की साबुदाणा तळला गेलेला आहे, पण तो तळला गेलेला नाही, तो फक्त फुगलेला आहे. आता इथून पुढे तो छान एक दोन मिनिट व्यवस्थित फुलला जातो. तर साबुदाणा फुलत असताना तो तडतड उडत असतो हे तुमच्या लक्षात येईल आणि जेव्हा तडतड उडतो तेव्हा त्याला छान लेअर सुटायला सुरुवात होते, तुम्ही इथे पाहू शकता. आणि साबुदाणा पूर्णपणे फुलून तयार होतो तेव्हा तेल उडायचं कमी येतं आणि एकदम तेल शांत होतं. अशा वेळेला आपला साबुदाणा तळून तयार झालेला असतो. अशा वेळेला आपण व्यवस्थित तो एका जाळीमध्ये काढून छान यातील जे जास्तीचं तेल आहे ते व्यवस्थित निथळून काढायचं आहे. आता हा पहिला घाणा तयार झालेला आहे. यानंतर आपण दुसऱ्यांदा जेव्हा यामध्ये साबुदाणा सोडतो तेव्हा पुन्हा एकदा आपण एक मिनिट हे तेल व्यवस्थित गरम करायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये साबुदाणा सोडायचा आहे आणि एकदम सेम प्रोसेसने असाच आपण तळून घ्यायचा आहे. एक लक्षात ठेवायचं आहे की साबुदाणा तळून झाल्यानंतर भरपूर वेळ तेलामध्ये ठेवायचा नाही, नाहीतर यामध्ये तेल भरपूर प्रमाणामध्ये शोषलं जातं आणि अशा वेळेला साबुदाणा जास्त तेलकट होतो. आणि साबुदाणा तळून झाला की अशा एखाद्या पेपरवरती आपण काढायचा आहे की ज्यामुळे यामध्ये जास्तीचं तेल आहे ते या पेपरमध्ये शोषून येईल. तर इथे पूर्णपणे साबुदाणा आपला तळून तयार झालेला आहे आणि प्रत्येक साबुदाणा आतपर्यंत व्यवस्थित फुलला गेलेला आहे, कुठेही यातील गाठ राहिलेली नाही. याचा अर्थ पूर्णपणे एकसारखा आपला साबुदाणा व्यवस्थित तळला गेलेला आहे. यानंतर शेंगदाणे आणि खोबरं व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. तर मंडळी, मी इथे फक्त शेंगदाणे आणि खोबरंच वापरलेलं आहे. तुम्ही याऐवजी काजू, बदाम किंवा तुमच्या ज्या आवडतीच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही या चिवड्यामध्ये वापरू शकता. पण इथे एक लक्षात ठेवायचं आहे, ज्या आपण जास्तीच्या गोष्टी वापरणार आहे त्याचं जे प्रमाण आहे ते एकदम व्यवस्थित ठेवायचं आहे. जर का जास्त प्रमाणामध्ये या गोष्टी वापरल्या तर चिवडा सुद्धा जास्त तेलकट होण्याची शक्यता आहे. आता यानंतर इथे जे आपण शेंगदाणे तळून घेतो ते छान फुटेपर्यंत सतत हलवत आपण दोन तीन मिनिट तळून घ्यायचे आहेत. आणि यानंतर हे तळलेले जे शेंगदाणे आहे ते एका टिश्यू पेपरवरती काढायचं आहे, कारण यामध्ये सुद्धा जास्तीचं तेल आहे ते त्या टिश्यू पेपरमध्ये शोषून येईल आणि चिवड्याला कमी तेल लागेल. यानंतर खोबऱ्याचे काप तळून घ्यायचे आहे. तर खोबऱ्याचे काप तळत असताना तेल हे मीडियम गरम असायला हवं आणि गॅस फ्लेम सुद्धा आपण मीडियम ठेवायचा आहे, तरच खोबरं छान खुसखुशीत आणि आतपर्यंत छान तळलं जातं. आणि साधारण तीन ते चार मिनिट जातात खोबरं छान खुसखुशीत तळण्यासाठी. आता या ठिकाणी आपलं खोबरं तळून तयार झालेलं आहे. जास्त ब्राऊन रंगावरती खोबरं तळायचं नाही, नाहीतर ते थंड होईपर्यंत करपून जातं. त्यामुळे असं थोडंसं लालसर दिसायला लागलं की खोबरं सुद्धा बाहेर काढायचं आहे आणि हे सुद्धा टिश्यू पेपरवरती ठेवून यामध्ये जास्तीचं तेल आहे ते काढून घ्यायचं आहे.
आता यानंतर इथे आपण चार ते पाच एक मीडियम साईजच्या मिरच्या आहेत त्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. तर मंडळी, मिरच्या तळत असताना त्या पूर्णपणे मिरच्यांमध्ये जास्तीचं जे पाणी आहे ते निघून जाईल अशा प्रकारे व्यवस्थित आपण तळून घ्यायचं आहे. जर का मिरच्या थोड्याशा ओलसर असतील आणि चिवड्यामध्ये टाकल्या तर चिवडा मऊ होण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे एकदम कुरकुरीत अशा आपण मिरच्या तळून घेतो आहे. या ठिकाणी चिवड्यासाठी लागणारे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित कुरकुरीत तळून घेतलेले आहेत. आता फक्त आपण हे मिसळून घ्यायचे आहेत. त्यासाठी जे तळलेले सगळे जिन्नस आहेत ते या चिवड्यामध्ये घातलेले आहेत. त्यानंतर जी साखर आपण घेतलेली होती तिची व्यवस्थित पावडर केलेली आहे आणि दोन मोठा चमचा इथे साखर घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण हाताने मिक्स करायचं आहे आणि पूर्ण साखर, मीठ आणि मिरचीचा जो फ्लेवर आहे तो पूर्ण या चिवड्याला लागला पाहिजे अशा प्रकारे आपण दोन तीन मिनिट व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर मंडळी, इथे छान असा चिवडा आपला हलवून तयार झालेला आहे आणि एकदम मस्त तिखट गोड अशा चवीचा आपला पंधरा ते वीस दिवस छान असा टिकणारा साबुदाणा चिवडा तयार झालेला आहे. तर मंडळी, कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास तुम्ही ट्राय करून नक्की पहा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.